नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्रॉड आणि डीप नेक असतात त्यामध्ये शोल्डर उतरतात, तर त्याची कारणे काय आहेत आणि त्यावरती आपण उपाय काय करायचे हे पाहणार आहे. तर या इथे मी हा डीप आणि ब्रॉड असा प्रिन्सेस कट ब्लाऊज मी घेतलेला आहे. तर हा बघा मी स्वतः शिवलेला आहे आणि याला काहीसुद्धा प्रॉब्लेम आलेला नाही. तर या इथे तुम्ही पाहू शकता एवढीच पट्टी पाठीमागे आहे आणि हा भरपूर ब्रॉड पण आहे आणि शोल्डर पट्टी अगदी मी दोनच इंच ठेवलेली आहे आणि हा प्रिन्सेस कटमध्ये आहे. तर बघा शोल्डर उतरण्याची कारणे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं कारण म्हणजे आपण जेव्हा ब्रॉड नेक बनवतो त्यावेळेस आपल्याला शोल्डरची उं जी रुंदी आहे ती आपण नेहमी घेतो त्यापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायची आहे. म्हणजे जर छत्तीसला तुम्ही साडेपाच घेत असाल तर ब्रॉड नेक करायच्या वेळेस आपल्याला पाच इंच शोल्डर घ्यायचे आहेत, म्हणजे तेव्हा आपले शोल्डर उतरत नाहीत. आणि दुसरं कारण म्हणजे आपण ह्या इथे गळा रुंदी, मेन कारण हे गळा रुंदी पण असू शकतं. गळा रुंदी जर तुम्ही जास्त घेत असाल तरीही आपले शोल्डर उतरतात. तर कधीही आपण डीप आणि ब्रॉड गळे बनवत असू तेव्हा आपण फक्त दोन ते सव्वा दोन इंच आपण गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तिसरं कारण, आपण नेहमी ब्लाऊज कटिंग करताना मुंढा जो आहे हा मुंढा तो नेहमी मोजून घ्यायचा आहे. मुंढा घेर जर तुम्ही या इथे मुंढा घेर मोजला नाही आणि डायरेक्ट फिटिंग केलं आणि फिटिंग करताना त्यामध्ये जर आपल्याला कमी मुंढा घेर आला तर या इथे आता या इथे फिटिंगची लाईन या इथे आलेली आहे. जर तुम्ही जर हा मुंडा घेर मोजून कट केला नाही, समजा जर या इथे आला अर्धा इंच कमी पडला तर ब्लाऊज या ठिकाणी असा खेचला जातो आणि हे शोल्डर मग असे उतरले जातात, ह्या असे उतरले जातात. त्यामुळे आपल्याला मुंडा खोली आहे, मुंडा घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. जर तुम्ही मुंडा घेर मोजला नाही तर भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतात. जर मुंडा घेर जास्त झाला तर या इथे फुगा येतो किंवा चुन्या येतात, असे भरपूर प्रॉब्लेम तयार होतात. आता मेन कारण आणि दंडघेर, जर तुम्ही बाही आहे अशी घेतली तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण जर तुम्ही दंडघेर हा एकदम कमी घेतलात आणि या इथे जर टाईट झालं तरी ब्लाऊज घातला की या इथे खेचला जातो ब्लाऊज असा आणि त्यावेळेस पण आपले शोल्डर उतरतात.
त्यामुळं आपण मेजरमेंट्स घेताना नेहमी बरोबर घ्यायचे आहेत, म्हणजे कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्ही पाहिलं असेल, एक म्हणजे शोल्डर, दुसरी गळा रुंदी, मुंडा घेर आणि हा आपला दंडघेर, हे आपले प्रॉब्लेम असतात. त्यामुळे नेहमी आपण मापे योग्यच घ्यायची आहेत. तर तुम्हाला मी कारणेही सांगितली आणि उपायही सांगितले. जर मुंडा घेर टाईट होत असेल तर आपण लूज करून एक शिलाई खोलून मग आपण फिटिंग करायचं आहे. दंडघेरामुळे जर आपलं ब्लाऊज उतरत असेल तर या इथे आपण दंडही दंडाची शिलाई खोलून या इथे लूज करायचं आहे. आणि शोल्डर नेहमी आपण गळ्याकडे अर्धा इंच अशी तिरके शिलाई मारायची आहे, म्हणजे आपले शोल्डर उतरत नाहीत. आणि सर्वात मेन कारण आपण शोल्डर कमी घ्यायचे आहेत, तर अजिबात शोल्डर उतरत नाहीत. तर या इथे पाहू शकता हा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसलेला आहे आणि या इथे पफ ही एकदम छान आलेला आहे, प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.